नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण उन्हाळ्यात संध्याकाळच्या वेळी अगदी हलकी फुलकी अशी पोटभरीची खास रेसिपी घेऊन आलोय, जी रेसिपी अगदी काही मिनिटातच बनते. तर त्यासाठी आज आपण तांदूळ आणि टोमॅटोचा भरपूर वापर असणारी भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलोय. उन्हाळ्यात आपल्याला बऱ्याच वेळा गॅसजवळ उभं राहायला नको वाटतं, काहीतरी एकच असावं जे पटकन बनेल आणि पोटभरीचं असेल असं आपण सगळेजण शोधत असतो. आणि म्हणूनच मी आज खास तुमच्या सगळ्यांसाठी अशी भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यासाठी इथं तर बघा मी एक वाटी इतकं हे बासमतीचं तांदूळ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो देखील तुम्ही इथं घेऊ शकता. आता हा तांदूळ आपण एका भांड्यामध्ये काढून 2 पाण्यानं स्वच्छ असा धुवून घेणार आहोत. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तांदूळ घेतो तेव्हा तो चांगला चोळून धुवून घ्यायचा, जेणेकरून तांदळाच्या वरचं जे काही औषध असेल किंवा जे काही स्टार्च असेल तर ते निघून जाईल आणि आपला भात जो आहे तो छानपैकी मोकळा आणि पांढरा शुभ्र व्हायला मदत होते. तांदूळ बघा आता मी 2 वेळा धुवून घेतला, ह्याच्यावरचं पाणी काढून घेतलं. आता तांदळाच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालून 15 ते 20 मिनिटात आपण हे एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण पुढची कृती करूयात. त्यासाठी इथे बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 मीडियम आकाराचे लाल पिकलेले टोमॅटो घेतले होते. टोमॅटो स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक चिरून घेतले. आता ह्यामध्ये आपण 5 ते 6 लसूण पाकळ्या घालूयात. त्यानंतर अर्धा इंच आल्याचे बारीक काप घातले. आता पाणी न घालता हे सगळं असं चांगलं एकजीव असं बारीक वाटून घेणार आहोत. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चर असल्यामुळे आपल्याला पाणी घालण्याची अजिबात गरज लागत नाही. आता बघा हे अगदी छानपैकी मस्तपैकी असं बारीक वाटलं गेलंय. टोमॅटोची प्युरी पण अगदी परफेक्ट झाली. त्यानंतर गॅसवरती बघा एक छोटा कुकर ठेवला. कुकरमध्ये आता आपण 2 मोठे चमचे साजूक तूप वापरतोय. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही त्या तेलाचा पण वापर करू शकता. तूप चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी 1 चमचा इतके जिरे घातले. जिरे चांगले फुलल्यानंतर 1 चक्री फूल, त्यानंतर 1 तुकडा दालचिनीचा, 2 काळी मिरी, 2 पानं तमालपत्रीची, 2 हिरव्या मिरच्या उभ्या आकारामध्ये कट करून त्या वापरल्या. आता हा जो काही खडे मसाला वापरला आहे तो चांगला तुपावरती 2 मिनिटं परतवून घ्यायचा. मसाला तुपावरती परतल्यामुळे त्याचा जो काही फ्लेवर आहे तो छानपैकी आपल्या रेसिपीमध्ये उतरतो. आता ह्यामध्ये आपण पाव चमचा इतका हिंगपूड घालूयात. त्यानंतर जी टोमॅटोची प्युरी वाटून घेतली होती ती संपूर्ण प्युरी आता आपण ही तुपावरती घालून मीडियम गॅसच्या आचेवरती छान तेल सुटेपर्यंत टोमॅटोचा कच्चेपणा आणि आंबटपणा जाईपर्यंत परतवून घेणार आहोत. आता बघा अगदी छानपैकी हे टोमॅटोला मस्तपैकी तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. ह्याचा कच्चेपणा गेला ना की रेसिपीला चव पण खूप छान येते.
टोमॅटोची प्युरी मी तुपावरती 3 ते 4 मिनिटं चांगली परतवून घेतली. आता अगदी मस्तपैकी ही प्युरी परतली गेलेली आहे. आता फोडणीमध्ये आपण बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालून गॅस थोडासा बारीक करायचा. आता ह्यामध्ये काही मसाले घालूयात. सुरुवातीला पाव चमचा इतकी हळद पूड, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून आता हे सगळे मसाले पुन्हा प्युरीसोबत 2 मिनिटं चांगले परतवून घ्यायचे. काश्मीरी लाल तिखट आपण रंगासाठी वापरलेला आहे. आपण हिरवी मिरची आणि काळी मिरी पण वापरली होती, त्यामुळे याचा अंदाज घेऊन लाल मिरचीचा वापर करा. आता बघा अगदी छान असा रंग आलेला आहे. तर ह्यामध्ये आपण जे तांदूळ भिजवून घेतले होते त्यातलं मी पाणी काढून घेतलं आणि तांदूळ आता जो आहे तो पूर्ण कुकरमध्ये काढून घेऊयात. तांदूळ स्वच्छ धुवून जर भिजत ठेवला असेल ना तर तांदूळ किंवा भात जो होतो तो अगदी छान मोकळा मोकळा होतो. त्यामुळे नेहमी भात करायच्या आधी तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यावरती पाणी घालून साधारणपणे अर्धा तास एका साईडला ठेवून द्यायचा. आता हा जो तांदूळ आणि टोमॅटोची जी काही प्युरी आपण करून घेतली ती छान अशी मिक्स करून 2 ते 3 मिनिटं तुपावरती परतवून घेणार आहोत. तुम्ही ही सगळी रेसिपी एखाद्या कढईच्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये पण करू शकता, पण मी कुकरला करते जेणेकरून ती पटकन व्हावी ह्यासाठी. आता बघा हे सगळे मसाले आपल्या तांदळासोबत अगदी छानपैकी असे मिक्स झालेत. सगळा मसाला पण त्याला कोट झालेला आहे. तर असा चांगला मसाला आपला प्रत्येक तांदळासोबत कोट झाला पाहिजे, म्हणजे जी काही चव आहे ती खूप छान आणि भन्नाट येते. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं तर त्याच वाटीने बघा मी 2 वाटे इतकं पाणी घालते. जर तुम्ही हा भात कढईमध्ये करणार असाल तर तुम्हाला 2.5 ते 2.75 वाट्या पाणी लागू शकतं आणि जर कुकरला करणार असाल तर बरोबर तुम्हाला 1 वाटी तांदळासाठी 2 वाट्या पाणी लागू शकतं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. ह्या स्टेजला आपण मीठ वगैरे काही कमी असेल तर ते पुन्हा छान टेस्ट करून देखील याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता गॅस मीडियम करून पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. पाण्याला बघा छान अशी उकळी आल्यानंतर पुन्हा मी भात जो आहे तो तळातून ढवळून घेतला. सुरुवातीला जरी पाणी जास्त वाटलं तरी पण भात जेव्हा चांगला शिजतो तेव्हा तो चांगला असा मऊसूद शिजतो. आता आपण गॅस मीडियम करून ह्याला झाकण लावून साधारणपणे मीडियम गॅसच्या आचेवरती आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 2 शिट्ट्यामध्ये आपला जो भात आहे तो अगदी परफेक्ट होतो. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस जो आहे तो बंद करून घेतला. आता कुकर थंड झाल्यानंतर आपण याचं झाकण काढून घेणार आहोत. जेव्हा कोणतीही रेसिपी आपण कुकरला करतो तेव्हा कुकर थंड झाल्यानंतरच तो उघडायचा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. आता आपला मस्त असा खमंग चवीचा आपला हा टोमॅटो राईस तयार झाला आहे. तर आज आपण टोमॅटो आणि तांदळापासून मस्तपैकी भन्नाट चवीची अशी टोमॅटो राईस किंवा टोमॅटोचा पुलाव बनवला आहे. खूप छान लागतो. हा भात मी सगळा चांगला मिक्स करून घेतला जेणेकरून खालचे सगळे मसाले देखील अगदी छानपैकी एकजीव होतील. आपल्या भाताला छानपैकी रंगही आला आहे. टोमॅटोची जी काही प्युरी होती आणि जे काही मसाले वापरले त्यामुळं हा जो भात आहे तो चवीला तर अगदी भन्नाट लागतो. ह्याला कोणत्याही आमटी किंवा भाजीची गरज लागत नाही. फक्त हा गरमागरम टोमॅटो राईस आणि सोबत लोणचं असेल ना तर अप्रतिम असा हा बेत बनतो. संध्याकाळच्या वेळी जास्त भूकही नसते, कारण उन्हाळ्यात आपण भरपूर पाणी पितो. संध्याकाळी आपण हलकं जेवण प्रेफर करतो, त्यावेळी तुम्ही अशी वन पॉट मील म्हणून हा टोमॅटोचा पुलाव किंवा टोमॅटोचा राईस नक्कीच बनवू शकता. तुम्हाला आजची ही युनिक आणि वेगळी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर छान छान कमेंट्स पण करत चला. आता मस्त असा गरमागरम चवीचा हा टोमॅटो पुलाव आपला तयार झालेला आहे.
ही भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. चला मग भेटूत असा छान आणि इंटरेस्टिंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.